ज्या मायमाऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे संरक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या मायमाऊलीनं या भारतातील स्त्रियांना शिक्षणाचा हक्क प्राप्त करून दिला अशा क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, तिच्या मागं खंबीरपणे उभा असणारा विठोबासारखा ज्योतिबा, जगद्गुरु तुकाराम महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि ज्यांच्या नावाने या महाराष्ट्रभर ग्राम स्वच्छता अभियान राबवल्या जाते असे कर्मयोगी गाडगे महाराज, उपस्थित या विचारमंचावर उपस्थित असलेले सध्या सत्तेत असणाऱ्यांना एकच माणूस जड चालला, ते आदरणीय पवार साहेब, थोरात साहेब, राऊत साहेब, रोहितदादा, उपस्थित या विचार मंचावरील सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, इथं उपस्थित असणारे श्रीगोंद्यातील सर्व नागरिक यांना मी वंदन करतो. आता काल इलेक्शन झालं आणि काल इलेक्शनमध्ये रुपाली ताईनं मशीनचं पूजन केलं. तुम्ही पाहिलं का? भारतीय राज्यघटनेतला भाग 4 अ, 51 अ सांगते का भारतातील लोकांनी विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन बाळगावा. हे भोटक्याले भविष्यात का शिकवण ह्या प्रश्न आहे. आणि यायनं मशीनचं पूजन केलं. अशीच एक निर्मला मॅडम होत्या, हे राफेल आणाले गेल्या तर राफेलले लिंबून मिरच्या बांधते. अरे राफेलले लिंबून मिरच्या बांधल्यावर फ्रान्सची पंतप्रधान अशी वाकून पाहते, "What is this?" "This is a लिंबून मिरच्या." आता मले सांगा का जेव्हा लिंबून मिरच्या पूजन केलं त्याच्याबद्दल वाद नाही राफेलचं, पण तुम्ही लिंबून मिरच्या बांधून काय या पोराच्या भविष्याले काय तुम्ही दिशा देणार आहे? का हे पोट्टे भविष्यात का शिकन? का तिकडून जर पाकिस्ताननं एखादा बॉम्ब आपल्या विमानावर टाकला तर लिंबून मिरच्या पाहून वापस जाणार आहे का? मग असे खतरनाक लोक या देशाले लाभून राहिले. सध्या विषय दाढीवाल्याचा आहे. या देशाचा सत्यानाश एका माणसानं केला, ज्याले 10 वर्षात आपण सत्यात बसवलं आणि तो स्वतः म्हणते मी अनपढ गवार आहे. आणि त्याचा तडीपार सोबती तो म्हणते का आमच्या देशाची पंतप्रधानाची ही डिग्री आहे आणि ते MA entire politics नावाच्या विषयात आहे. असा विषयच भारतात नाही आहे, त्याच्यात डिग्री घेतली आमच्या पंतप्रधानानं.
आणि डिग्री सर्टिफिकेट 1978चा आहे. केव्हाचा आहे? 78चं. आणि त्याच्यावरचा जो फंड आहे तो 93ले पैदा झाला. आणि त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं आहे. म्हणजे हे कॉप्या करते साले, कमीत कमी लोकायले दिसू तर नका का तुम्ही कॉप्या करून राहिले, नाही का? म्हणते काँग्रेसनं का दिलं या देशाले 70 वर्षात? तुम्ही जे इकून राहिले ना ते काँग्रेसनं दिलं. या देशात इस्रो, जिथं तुम्ही झेंडा घेऊन जाता चंद्रयानचा हलवाले, चंद्रयान उडवाच्या वेळेस गेला होता या बापूसाहेब तिथं. हे पनोतीच आहे, जिथं गेलं तिथं चंद्रयान उतरलं नाही. ते मॅच पाहायला गेलं तिथं. हे मॅच, वर्ल्ड कपची मॅच वानखेडे स्टेडियमवर होणार होती. महाराष्ट्रात जे जे चांगलं दिसून राहिलं ते गुजरातले कसं न्यायचं. ह्या जो दाढीवाला आहे ह्या भारताचा पंतप्रधान नाही, ह्या फक्त गुजरातचा पंतप्रधान आहे. आणि त्याले गुजरात साजरा करता येत नाही तर याची नथनी दाब, तिच्या कानातले दाब, दुसऱ्याचं डोरलं घे, तिसऱ्याचं लिपस्टिक घे आणि आपली गुजरातची नवरी साजरी कर, असा विषय त्याचा आहे. म्हणून जर तुम्हाला गुजरात बनवता येत नसेल तर आम्हाला समजा. आमचं 1,76,000 कोटीचा सेमी कंडक्टरचा जो प्रोजेक्ट आहे वेदांता, ठीक आहे, फॉक्सकॉनचा, तो सगळ्या प्रोजेक्ट तिथं नेला. टाटा एअरबसचा प्रोजेक्ट नेला. ते एक पोट्टा आहे त्या मुक्याचं ढेबरं, त्याचं आता लग्न झालं. त्या पोट्ट्याले हत्ती आवडले तर आमच्या गडचिरोलीचे हत्ती नेले, संभाजीनगरचे वाघ नेले. हा, त्याच्यानंतर G20ची कॉन्फरन्स परिषद हे मुंबईत व्हायला पाहिजे होती, मुंबई इकॉनॉमिकल राजधानी आहे, ते अहमदाबादले नेली. सगळे इथून सगळेच्या सगळे हे गुजरातले न्यायचा प्रयत्न करून राहिले. ठीक आहे. मग अशा पंतप्रधानाले जो फायनल मॅच पाहायला जाते ते फायनल मॅच हारते, चंद्रयान उतरत नाही आणि म्हणते इस्रोनं ठीक आहे, भारताच्या काँग्रेसनं 70 वर्षात का केलं? तर या भारतात इस्रो बनवलं, ज्याच्यामुळे तुमच्या हातात आता मोबाईल चालून राहिले, टीव्हीवर तुम्हाला ठीक आहे एवढे सगळे चॅनल दिसून राहिले, हे सगळे इस्रोनं केलं, त्यावेळेस काँग्रेसनं केलं. त्याच्यानंतर DRDO नावाची संघटना आहे जे भारतात अग्नी 5, अग्नी 6, सूर्या, नाग असे क्षेपणास्त्र बनवते देशाच्या संरक्षणासाठी, ते काँग्रेसनं केलं. ठीक आहे. त्याच्यानंतर SAIL, GAIL, Bharat petroleum, Indian oil, हे जे भारत पेट्रोलियम ह्या चोट्ट्याने इकाले काढली ना, ठीक आहे, हे सुद्धा काँग्रेसनं केलं. IIT, IIMs, आणि तिथं अमेरिकेत जाऊन ह्या भाषण देते, का म्हणते का मी या देशात दर 8 दिवसाला एक युनिव्हर्सिटी काढून राहिलो. अमेरिकेतलं भाषण आहे त्याचं, 8 दिवसात एक युनिव्हर्सिटी. मग एका वर्षात किती हप्ते येते माहित आहे का? 52 हप्ते. 10 वर्षात किती झाले? 520 हप्ते. मग 520 युनिव्हर्सिटी कुठं पैदा केल्या या फोकणाऱ्यात ताणणाऱ्याला विचारा.
बरोबर आहे का नाही? त्याच्यानंतर ह्या म्हणते, दर महिन्याले मी एक IIT IIM बनवून राहिलो. त्याच भाषणात बोलला आहे तो. भल्ला फोकणाऱ्या तानतेजी. आणि आपल्या देशाचा सत्यानाश आपण एका अनपढ गवार पंतप्रधानाले बनवून दिलं. एक IIT IIM एका वर्षात 12 महिने 120 IIT IIM 10 वर्षात पैदा व्हायले पाहिजे. आणि विचारा त्याले कुठं कुठं तयार झाले. या शेतकरी गोरगरिबाचा सत्यानाश केला त्यानं. आणि मार म्हणे अच्छे दिन लाएंगे. त्याची एक सोबतीन होती, सास भी कभी बहू थी वाली. गळ्यात कांदे वांगे, हातात सिलेंडर. तिले 430चं सिलेंडर महाग वाटत होतं. कोणाले? त्या सास भी कभी बहू थी. एक शब्द बोलत नाही. आता सिलेंडर 1130 वर नेलं. नेलं का नाही नेलं? नेलं का नाही? नाही केलं? नेलं. आणि झोक्का नाही इलेक्शनच्या वर्षात 200 कमी केले. चोट्ट म्हणते वरून कमी केले. अबे पण साल्या 7 वर्ष वखरले ना तुला पैसे, 10 वर्ष. अरे वखरले का नाही? त्याच्यानंतर DAP ची बॅग 538 रुपयाची बॅग 1350 वर नेली. आता पुन्हा काल रेट वाढले 200 रुपये. घ्या ना शेकून, द्या ना त्याले मत. अजून गरम फडक्यानं शेकून घ्यायचे असन तर त्याले मतदान करायचं, नाही तर मग येणाऱ्या 13 तारखेला निलेश भाऊ लंके यांच्या नावासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबाचं आणि जास्तीत जास्त मतानं.